चला, उन्हाळ्यात सुट्ट्या तर चालू झालीत, म्हणजे मुलं आपली घरात असतात आणि मग संध्याकाळच्या वेळेला त्यांना छोटी छोटी अशी भूक लागते. बरं, त्यावेळेला त्यांना खाऊच हवा असतो. मग अशा टायमिंगला घरचंच साहित्य वापरून असा आपण छानसा केक जर त्यांना बनवून दिला ना, तर तो पौष्टिकसुद्धा असेल आणि त्यांचं पोटसुद्धा भरेल आणि मनसुद्धा भरेल. बरं, हा केक आपण अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवतोय, एक्स्ट्राचं आपल्याला यामध्ये काहीही विकत आणावं लागत नाही. त्यामुळे केक तर पौष्टिक बनतोच आणि शिवाय कोणतंही विकतचं साहित्य न आणता अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीनं हा असा छान जाळीदार मऊसूत आणि बघा टेक्स्चर बघू शकताय, अगदी मेला दाबलं तरीसुद्धा आहे त्या स्थितीमध्ये हा केक येतोय. इतका छान सॉफ्ट असा आपला हा केक बनून तयार होतो. कलर बघा तुम्ही, अगदी पाहता क्षणी खावासा वाटणारा केक कसा बनवायचा चला पाहूया. तर इथंही मी मोठं मिक्सरचं जार घेतलेलं आहे आणि ह्या कपाने मी हे सगळं साहित्य मोजून घेणार आहे. हा 200 ml चा कप आहे, तर पाऊण कप होईल असा मी हा खिसलेला गूळ घेतलेला आहे. गूळ शक्यतो खिसून घ्या. तर त्याच कपाने आपण तेल घेणार आहोत. तर इथे पाव कप मी तेल घेतलेलं आहे. कोणतंही स्ट्रॉंग स्मेल असलेलं तेल वापरू नका. जे आपण रेग्युलर भाजी आमटीसाठी तेल वापरतो ना, तर तेच मी तेल इथं वापरलेलं आहे पाव कप इतकं. त्याच कपाने आता आपण दूध अर्धा कप दूध घेणार आहोत. दूध गरम करून थंड केलेलं आहे. तर इथे अर्धा कप मी दूध घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण इथे अर्धा कप दुधाचा वापर करणार आहोत, नंतर आपण आवश्यकतेनुसार अजून दुधाचा वापर करणार आहोत. तर आता ही मिक्सरमधून अगदी बारीक असं याचं बॅटर आपण तयार करून घ्यायचं आहे. गूळ खिसून घेतल्यामुळे अजिबात त्यामध्ये गुळाचे कण राहत नाहीत आणि अगदी फाईन असं आपलं हे बॅटर तयार होतं, स्मूथ तयार होतं. तर इथे बघा अगदी स्मूथ असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर आता हे संपूर्ण बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही इथं सांगितलेलं मेजर तुमच्या घरातील कोणत्याही वाटीने मोजू शकता, कोणत्याही ग्लासाने मोजू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त इथं सांगितलेलं प्रमाण व्यवस्थित वापरा. तर आता आपण इथे गव्हाचं पीठ वापरणार आहोत. हो, आज आपण गव्हाच्या पिठाचा केक करणार आहोत. इथे हे गव्हाचं पीठ मी 1 कप भरून घेतलेलं आहे. अजिबात पीठ दाबून कपामध्ये भरलेलं नाहीये, फक्त सहज हा कप पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे. तर इथे हे सगळं पीठ मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत पाऊण चमचा बेकिंग पावडर. तर बेकिंग पावडर मी इथं पाऊण चमचा वापरलेला आहे, तुम्ही फुल 1 चमचा वापरला तरीही चालेल. आणि पाव चमचा इथे मी बेकिंग सोडा वापरलेला आहे, म्हणजे आपण खायचा सोडा वापरतो ना, तो वापरलेला आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आपण विस्करच्या साहाय्याने अगदी फेटून घेणार आहोत, एकजीव करणार आहोत. जर विस्कर नसेल तर तुम्ही कोणतीही पळी असते ना आपल्या घरामध्ये, ती पळी घेऊ शकता आणि त्यांना असं एकसारखं व्यवस्थित फेटून घ्यायचं. शक्यतो आपलं जे मिश्रण आहे ते छान असं फेटलं गेलं पाहिजे.
तर इथे मी ह्या विस्करच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित असं फेटून घेणार आहे. आता हे बऱ्यापैकी घट्ट आहे, तर इथे आपण करणार आहोत दुधाचा वापर. पाव कप मी दूध घेतलेलं आहे. तुम्हाला मी शेवटला सांगेन की मला किती दूध लागलं. तर आता इथे थोडं थोडं दूध वापरून आपण हे बॅटर आहे ना त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर थोडं दूध घातलं आणि पुन्हा एकदा याला छान फेटून घेतलं. पुन्हा एकदा थोडं दूध घातलं आणि आता ह्याला चांगलं असं आपण फेटून घेणार आहोत. तर बघायचं आपल्याला लागेल इतकंच आपण यामध्ये दुधाचा वापर करणार आहोत. तर आता इथे यामध्ये मी व्हॅनिलाचं इसेन्स वापरलेलं आहे अर्धा चमचा. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल. याऐवजी तुम्ही ना वेलचीची अर्धा चमचा पावडर वापरलात ना तरीही चालेल, त्याचा सुद्धा सुगंध फार छान येतो केकमध्ये, चवही खूप छान लागते. तर इथे अर्धा चमचा इसेन्स घातला आणि पुन्हा एकदा हे बॅटर व्यवस्थित असं फेटून घेतलं. तर हे मिश्रण अजून थोडंसं मला घट्टसर वाटत होतं म्हणून मी यामध्ये अजून एक 2 ते 3 चमचे दुधाचा वापर केलेला आहे. आणि बघा पाव कप दूध घेतलं होतं तर त्यातलं साधारण एक 4 ते 5 चमचे आपलं दूध शिल्लक राहिलेलं आहे. तर इतकं दूध आपल्याला लागलेलं आहे. आता हे संपूर्ण बॅटर मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. अगदी परफेक्ट असं आपलं हे बॅटर इथं बनवून तयार झालेलं आहे. बस आपल्याला अशी इथं कन्सिस्टन्सी हवी आहे. हे बॅटर आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. केक बेक करण्यासाठी इथे मी ॲल्युमिनियमचा केक टिन वापरलेला आहे. तुम्ही घरातील कोणतंही भांडं वापरू शकता. आपल्याकडे कुकर असतो, कुकरमध्ये सुद्धा आपल्याकडे कुकरची भांडी असतात बघा, ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता ह्या भांड्याला आपण सगळीकडनं तेल लावून घेणार आहोत अशा पद्धतीनं. तेल लावल्यानंतर यामध्ये तुम्ही बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता, पण प्रत्येकाकडेच बटर पेपर असतो असं नाही. तर त्यासाठी इथे मी हे गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे. यावरून गव्हाचं पीठ भुरभुरलं आणि असंही बघा हाताने आपण एकसारखं करून घेतलं. उरलेलं सगळं पीठ आपण काढून घेणार आहोत. इथं आपला हा केकचा टीन तयार झालेला आहे. जर बटर पेपर नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं गव्हाचं पीठ किंवा मैदा जरी वापरलात ना तरी चालेल. तर हा केक आपण कढईमध्ये बेक करणार आहोत. तर त्यासाठी जाड बुडाची मी कढई घेतलेली आहे. कढईच्या तळाशी आपण बारीक मीठ आहे ना असं पसरून घेणार आहोत. आणि प्रत्येकाच्याच घरामध्ये असं हे स्टँड असतं, तर हे स्टँड आपण असं हे मिठावरती ठेवून घ्यायचं आहे आणि याच्यावरती अजिबात हवा जाणार नाही अशा पद्धतीनं ताट झाकायचं आणि मोठ्या फ्लेमवरती आपण हे 10 मिनिटं कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथं आपलं हे सगळं बॅटर आपण ह्या केक टिनमध्ये ओतून घ्यायचं आहे. कढई आपण तिकडे प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे. तर इथे हे सगळं बॅटर मी व्यवस्थित असं ह्या केक टिनमध्ये ओतून घेणार आहे. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, जास्त पातळही बनवायचं नाही किंवा मग अगदीच घट्टही बनवायचं नाही. तर सगळं बॅटर ओतून झाल्यानंतर हे भांडं आपण अशा पद्धतीनं टॅप करायचं, म्हणजे याच्यामध्ये जी हवा असते ना ती व्यवस्थित निघून जाते आणि केक छान बेक होतो. आता यावरून मी थोडीशी चेरी घातलेली आहे, आवडीप्रमाणे, नसेल घालायची नाही घातली तरी चालेल. आणि थोडेसे पिस्त्याचे काप घातलेले आहेत. तुम्ही इथे कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर इथं आपलं हे सगळं मिश्रण तयार झालेलं आहे आणि कढई आपली 10 मिनिटांसाठी छान प्रीहीट झालेली आहे.
आता हा केक टीन आपण व्यवस्थित स्टँडवरती मधोमध ठेवून घेतला आणि आता वरून ह्याच्यावरती ताट झाकायचं. यामधून अजिबात हवा बाहेर जाणार नाही अशा पद्धतीनं आपण ह्याच्यावरती ताट झाकायचं किंवा ह्याच्यावरती वजन असं ठेवलात ना कोणतंही खलबत्त्याचं वगैरे तरीही चालेल. आता सुरुवातीची 5 मिनिटं मी गॅसचा फ्लेम मोठा केलेला आहे आणि 5 मिनिटांनंतर पूर्णपणे गॅसचा फ्लेम लो करायचा आणि लो फ्लेमवरती आपल्याला 40 ते 45 किंवा शक्यतो 50 मिनिटं होईल इतका हा केक बेक करून घ्यायचा आहे. इथं लक्षात घ्यायचं, अजिबात सारखं हा ताट उघडून केक बघायचा नाही. तर आता इथे बघा अगदी 45 मिनिटं पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्या आधीच पूर्ण घरभर ह्याचा सुवास पसरलेला आहे. केक बेक झाला हे कसं ओळखायचं, तर केकच्या मधोमध मी अशी सुरी घुसवली होती आणि बघा सुरी अगदी क्लीन आलेली आहे. याचा अर्थ आपला केक छान असा बेक झालेला आहे. केक पूर्णपणे आता आपण गार करून घेणार आहोत आणि बघा अगदी 15 ते 20 मिनिटांनंतर आपला केक अगदी छान गार झालेला आहे आणि अजिबात चिकचिकीत असा केक झालेला नाही, अगदी छान कोरडा असा आपला हा केक तयार झालेला आहे. आणि इथं बघू शकता ह्याच्या कडा ना आपोआप अशा सुटलेल्या आहेत, याचा अर्थ आपला केक व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता सुरीने आपण ह्याच्या कडा आहेत त्या अशा वेगळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे अलगदपणे केक बाहेर येतो. गरम असताना जर तुम्ही हा केक असा काढायला गेलात ना भांड्यातून तर तो तुटू शकतो, त्यामुळे पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपण हा केक बाहेर काढायचा आहे भांड्यातून. तर इथे बघा अगदी अलगदपणे आपला हा केक इथे निघालेला आहे मस्तच. आणि कलर तुम्ही पाहू शकताय अगदी छान अप्रतिम असा कलर आलेला आहे केकला. खूप छान केक बेक झालेला आहे आणि अगदी स्पॉन्जी असा आपला हा केक तयार झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही. आपण यामध्ये परफेक्ट तेलाचं प्रमाण वापरल्यामुळे खाताना सुद्धा अगदी घशाला हा केक चिकटत नाही, हे महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे इथं सांगितलेलं प्रमाण वापरून ह्या उन्हाळ्यामध्ये मुलांना तुम्ही असा छान घरच्या घरी पौष्टिक केक बनवून द्या. गव्हाचा असल्यामुळे तो तितकाच पौष्टिक आहे. आणि बघा अगदी रसरशीत स्पॉन्जी असा आपला केक तयार झालेला आहे. जाळी बघू शकताय तुम्ही केकला, खूप छान जाळी पडलेली आहे. असा जरी दाबला तर तो आहे ह्या स्थितीत केक येतोय, तर त्यामुळे आपला केक इथं परफेक्ट असा झालेला आहे. गुळाचा आणि गव्हाच्या पिठाचा वापर करून असा हा पौष्टिक केक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि खरं सांगते, मी शूट करत होते तरीसुद्धा हा संपूर्ण केक संपलेला आहे. पण हे बघा एक स्लाइस उरलेली आहे, मी तुम्हाला मोडून दाखवते. अगदी छान, अगदी सॉफ्ट, जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि अगदी तोंडात घालताच विरघळेल, अजिबात घशामध्ये दाटणार नाही अशा पद्धतीने आपला हा छान पौष्टिक केक बनून तयार झालेला आहे.
मग एकदम मऊसूत आणि छान झाला आहे.
तर इथं आमच्या राजनंदिनीला तर हा केक खूप जास्त आवडलेला आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी असा पौष्टिक केक नक्की बनवा. कसा झाला होता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.